नागरिकांकडून टॅक्सचे पैसे घेऊन कर्मचाऱ्याने पालिकाकडे न भरता पैसे गायब केल्याचा प्रकार हद्दवाढ भागात उघडकीस आला.
महापालिकेच्या हत्तुरे वस्ती, शिवशाही, सलगर वस्ती, विजापूर रोड भागातील काही वसुली लिपिकांनी नागरिकांकडून मिळकत कर कराची अर्थात प्रॉपर्टी टॅक्स वसुली केली. मात्र या वसुलीचे पैसे पालिकेच्या तिजोरीत जमा न करता गायब केल्याच्या तक्रारी नागरिकांकडून येत आहेत. करसंकलन विभागातील प्रमुख अधिकाऱ्यांनी या प्रकरणात दुजोरा दिला. महापालिकेच्या प्रॉपर्टी टॅक्स बिलाचं वाटप एक जुलैपासून सुरू आहे. हत्तुरे वस्ती, शिवशाही, सलगर वस्ती या भागातील मिळकतदारांना मागील आठवड्यात बिले मिळाली. यातील काही बिलांमध्ये थकबाकीची रक्कम आणि दंडात्मक आकारणी असल्याचं दिसून आलं. अनेकांनी मागील वर्षी वसुली लिपिकांकडे रोख रक्कम जमा केली आहे. या नागरिकांना पैसे भरल्याच्या पावत्या मिळालेल्या नाहीत. ज्या लिपिकांकडे पैसे दिले तो लिपिक वारंवार फोन बंद ठेवत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. सलगर वस्ती भागात पंधरा दिवसांपूर्वी असाच प्रकार घडला होता. गैरप्रकार लक्षात येताच लिपिकानं वसुलीची रक्कम जमा करून पावती दिली. या प्रकरणात लिपिकावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी माजी नगरसेवकांची होती, परंतु केवळ बदली करून विषय संपवण्यात आला. हत्तुरे वस्ती, शिवशाही, मजरेवाडी, सिद्धेश्वर कारखाना परिसरातील बिल वाटप आणि वसुलीची चौकशी आवश्यक आहे. गेली अनेक वर्षे हा प्रकार सुरू असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. या प्रकरणात कठोर कारवाई गरजेची आहे असं माजी नगरसेवक सुभाष शेजवाळ यांनी सांगितलं.